हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cauldron. Cauldronचा मराठीत अर्थ कढई, मोठी कढई, पातेले, हंडा किंवा खोल धातूचे भांडे होत आहे. Cauldronला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The cauldron was lying on the floor. दुसरा वाक्य आहे, Everyone crowded around a huge cauldron. तिसरा वाक्य आहे, At night the flame is kept in a special cauldron. चौथा वाक्य आहे, He ran over to a neighbor's house to borrow a cauldron. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.